पण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठवा वेतन आयोग लागू सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात झालेली वाढ पाहून थक्क व्हाल. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दुसरी अपडेट पाहूया. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रजेबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई यांचे परिपत्रक. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठवा वेतन आयोगाबद्दल एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी आली आहे. सरकारने घेतलेल्या ह्या निर्णयामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक या दोघांनाही फायदा होणार आहे. महागाई सतत वाढत असल्याने अनेकांना आर्थिक अडचणी येत होत्या, पण आता पगार आणि पेन्शनमध्ये वाढ झाल्याने थोडा दिलासा मिळणार आहे. वेतन वाढल्याने कर्मचारी आपले घर खर्च चांगल्या प्रकारे सांभाळू शकतील आणि त्यांचे जीवनमान सुधारणार आहे. सरकारने सांगितले आहे की आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. याआधी सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू करण्यात आला होता. म्हणजे जवळजवळ दहा वर्षांनी हा नवीन आयोग लागू होणार आहे. देशात जवळपास अठ्ठ्या अठ्ठेचाळीस लाख सरकारी कर्मचारी, सदुसष्ट लाख पेन्शनधारक आहेत. त्यांना ह्या आयोगाचा थेट फायदा होईल. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे फिटमेंट फॅक्टर एक गुणांक आहे, ज्यावर कर्मचाऱ्यांचा पगार ठरवला जातो. सध्या हा दोन पॉईंट अठ्ठावीस आहे, पण तो वाढवून तीन पॉईंट करण्यात शक्यता आहे. जर असे झाले तर किमान पगार अठरा हजार रुपयावरून वाढून एकवीस हजार सहाशे रुपये होईल. म्हणजे सुमा पगार सुमारे चौतीस टक्क्यांनी वाढेल. फक्त पगारच नाही तर पेन्शनधारकांनी किमान पेन्शनही नऊ हजार रुपयावरून थेट वीस हजार पाचशे रु रुपयापर्यंत जाऊ शकते. महागाई भत्ता डी ए हाही यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो. सरकारी सरकार जानेवारी आणि जुलैमध्ये दोनदा हा भत्ता वाढवते. सध्या तो पंचावन्न टक्के आहे, पण दोन हजार सव्वीसपर्यंत सत्तर टक्क्यावर पर्यंत जाऊ शकतो. यामुळे पगार आणखीन जास्त वाढणार आहे आणि कर्मचाऱ्यांच्या हातात मिळणारी पगाराची रक्कम मोठी होईल. सध्या आयोगाची स्थापना झाली आहे, पण अजून अध्यक्ष आणि सदस्यांची नेमणूक झाली नाही. सरकार विभाग विविध विभाग आणि राज्याकडून माहिती गोळा करत आहे, जेणेकरून आयोगाची शिफारस अधिक योग्य ठरेल. या प्रक्रियेमुळे कर्मचारी वर्गाला योग्य पगार रचना मिळेल आणि ते आपले काम आणखी उत्साहाने करतील. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रजेबाबत विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई यांचे परिपत्रक. मुंबई विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रजेबाबत महत्त्वाचे परिपत्रक काढले आहे. हे परिपत्रक दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आले असून सर्व मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक कन शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय संलग्न कनिष्ठ महाविद्यालय व स्वतंत्र कनिष्ठ महाविद्यालयासाठी लागू राहील.
परिपत्रकात नमूद केल्याप्रमाणे महाराष्ट्र खाजगी शाळा सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी तसेच महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम अधिनियम एकोणीसशे सत्त्याहत्तरनुसार सहाय्यक शिक्षक परिवीक्षाधीन यांची नेमणूक सुरुवातीस तीस वर्ष परिवीक्षाधीन कालावधीसाठी केली जाईल. या काळात त्यांना मर्यादित रजेचा लाभ मिळणार आहे. नियम सोळा तेवीसनुसार अस्थायी परीक्षा परिवीक्षाधीन कर्मचारी यांना नैमित्तिक रजा व प्रसूती रजेव्यतिरिक्त कोणतीही रजा घेण्याचा हक्क नसेल. मात्र परिवीक्षाधीन कर्मचाऱ्यांची नंतर स्थायी पदावर नियुक्ती झाल्यास त्याची मागील सलग सेवा गणली जाईल व त्या कालावधीत मिळण्यास पात्र असलेली रजा त्याला पुढील सेवेत मान्य केली जाईल. ह्याशिवाय शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयानुसार खाजगी शाळांमधील कर्मचारी यांच्यासाठी अर्जित रजा, वैद्यकीय रजा, बालसंगोपन रजा तसेच इतर विशेष रजा लागू राहतील. त्यामुळे सर्व शाळा व महाविद्यालयांनी त्यानुसार कारवाई करावी असे स्पष्ट निर्देश या परिपत्रकाद्वारे देण्यात आले आहेत. हे परिपत्रक विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई विभागाचे श्री संदीप संगवे यांनी स्वाक्षरी केले आहे. यामुळे खाजगी शाळांमधील शिक्षक इतर कर्मचाऱ्यांच्या रजेबाबतची स्थिती अधिक स्पष्ट झाली असून संस्थांनी रजा मंजुरी संदर्भात योग्य ती कारवाई करणे अपेक्षित आहे. परिपत्रक पाहूया. ये परिपत्रक अट्ठाईस मार्च दो हज़ार पच्चीस का शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी का छुट्टी के बारे में पूरी मालूमात इसमें दी हुई है. कौन सी छुट्टियाँ है, इसके बारे में आपको ने मालूमात देखे है. ये परिपत्रक चैनल के डिस्क्रिप्शन बॉक्स में आपको मिलेगा. चैनल को सब्सक्राइब करो.